नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला बघूया.
जर आजच्या कंडिशनचा विचार केला तर आजच्या कंडिशनमध्ये जागतिक स्तरावरती सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे ही बाजारभाव पातळी 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसत आहे. इथून पुढचा विचार केला तर आपल्याला 15 एप्रिल नंतर सोयाबीनच्या भावात जागतिक स्तरावरती काही प्रमाणात सुधारणा दिसेल. या सुधारणेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी 30 एप्रिल पर्यंत 12 डॉलर प्रति बुशेलच्या वर येताना दिसणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की जागतिक बाजारात सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला काही प्रमाणात सुधारणा दाखवणार आहे. या सुधारणेमुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत आहे. या शक्यतेमध्ये खालच्या स्तरावरून देशांतर्गत बाजाराला मिळणारा आधार, ज्यामुळे 4200 ते 4500च्या दरम्यान जो सोयाबीनचा भाव सध्या स्थित आहे याच्यात काही प्रमाणात सुधारणा होऊ शकते. शिवाय 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी झाल्यामुळे सोयाबीनच्या भावाला काही प्रमाणात आधार मिळू शकतो. या आधारामुळे आपल्याला 30 एप्रिलपर्यंत सोयाबीनच्या भावात कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200ची तेजी दिसू शकते आणि बाजारभाव पातळी सुधारून 4300 ते 4700च्या दरम्यान स्थिरावण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर कोणत्या भावावर करायची मग सोयाबीनची विक्री? तर लक्षात घ्या मित्रांनो, 4600चा बेंचमार्क लक्षात ठेवा. इथून पुढे कधीही 4600चा भाव जर आपणास मिळाला तर इथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि शिल्लक असणारं जे 50% सोयाबीन आहे ते तिथून 100-200च्या तेजीमध्ये विक्री करून टाका, ज्यामुळे आपला फायदा होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता नाही. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची आपण विक्री केली तर मला वाटते आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.